किती छान असं इथं आपलं आमरस तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. नमस्कार, Yogita home foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं आमरस बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या आमरसचा कलर किती मस्त आलेला आहे आणि एकदम छान अशी दाटसर पण झालेली आहे, एकदम पातळ पण नाही किंवा घट्ट पण नाही. तर बनवायला घेऊया. तर इथे बघा वजनी प्रमाणात आपण 1 किलो आंबे घेतलेले आहेत आणि त्याची साल अशा प्रकारे काढून घेतलेली आहे मी. तर आता हे आंबा आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारे आंबा सर्व मी कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आंबे स्वच्छ धुवून घेऊन आपण याची साल काढून घेतलेली आहे वरची आणि आता हा आंबा आपण कट करून घेत आहोत. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आंबा पिकवून सुद्धा घेऊ शकता हाताने आणि मग त्याचा रस काढू शकता. तर मी इथं कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व आंबा आपण कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे आकाराचे कट करून घेतलेले आहेत. तर आता हा कट करून घेतलेला आंबा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. तर सर्व आंबा मी एकदाच टाकलेला आहे कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपला आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून इथे मी टाकणार आहे बर्फाचे खडे. एक 5 ते 6 यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या आंब्याचा रस काळा पडू नये आणि बर्फ टाकल्याने छान असा आपल्या आमरसला कलर येतो. तर हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे बघा आपलं वाटून होत आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण हे मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वाटून घेतलेला आहे. यामध्ये फक्त बर्फाचा खडा टाकलेला आहे, अजून पाणी वगैरे काही घातलेलं नाही. तर सर्व आंब्याचा गर आपण मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे सर्व काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यातला आंब्याचा रस थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वाटून घेतल्यानंतर यामध्ये साखर घालून रवीने घुसळून घेऊ शकता. तर मी इथं निम्मा रस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं गुळाचा सुद्धा वापर करू शकताय. तर मी इथं साखर घालणार आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या तुम्ही. साखर घातल्यानंतर इथं थंड पाणी ओतायचं आहे आणि मग मिक्सरला फिरवायचं आहे. तर आपलं साखर आणि पाणी ओतून घेतलेलं आहे आपण. तर इथं आपलं फिरवून पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण दाटसर आंब्याचा रस मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथं पाणीचा मिक्सरमध्ये वाटून घेताना पाण्याचा वापर थोडासा कमी करायचा, एक अर्धा फुलपात्रभरच आपल्याला इथं पाणी ओतायचं आहे.
आणि हे वाटून घेतलेलं बघा मी अजून एकदा भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि राहिलेला आंब्याचा रस आपण अशाच प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून साखर घालून वाटणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण राहिलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि वाटीमध्ये थोडंसं पाणी ओतून घुसळून घेऊया, जेणेकरून आंब्याचा रस आपल्या सर्व वाटीला लागलेला आहे, भांड्याला लागलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटताना पाणी कमी घालूनच वाटायचं. तर इथे इतकंसं आपण पाणी घातलेलं आहे. तर आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथं आपलं फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सर्व आपण आता मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आंब्याचं गर हा किती छान असा दाटसर झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कलर पण एकदम छान असा आलेला आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं आपण विसळवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं थंड पाणी ओतलेलं आहे. तर हे थोडंसं विसळवून घेऊया आणि तेच पाणी आपल्याला इथं आंब्याच्या रसामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण विसळवून घेतलेलं आहे आणि पाणी यामध्ये ओतलेलं आहे. आमरस करताना तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पातळ किंवा घट्टसर बनवू शकता. मी माझ्या अंदाजानुसार इथं पाणी ओतून घेणार आहे. आमरस करताना मी इथं दुधाचा वापर केलेला नाही, कारण आमरस हा थोडासा पाणी घालूनच करतात, त्याला आमरस म्हणतात. आणि जेव्हा आपण दूध घालून करतो त्याला मँगो मिल्कशेक म्हणतात. त्यामुळं आपण आमरस हा पाण्यामध्येच बनवलेला आहे, पाणी घालून. यामध्ये टाकलेला आहे बघा अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी आमरस करताना वेलची पूड टाकलेली आहे. तुमच्याकडे जायफळ वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी फक्त इथं वेलची पूडचे वापर केलेला आहे. छान असं आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि किती छान असं दाटसर इथं आपलं आमरस तयार झालेलं आहे. अजिबात पातळ पण झालेलं नाही किंवा असं घट्ट पण झालेलं नाही. एकदम छान अशी दाटसर आपलं इथं आमरस कमी वेळेत तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आमरस हा गोड पदार्थ आहे, त्यामुळे आपल्याला इथं फक्त एक चुटकीभर मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इतकंच मीठ घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. हातानेच टाकायचं मीठ, चमच्याने जास्त पडू शकतो, मी इथं हातानेच टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आमरसला छान चव येईल. तर अशा पद्धतीने आपण आमरस बनवलेला आहे साध्या सोप्या पद्धतीने. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. धन्यवाद.